तुम्हाला रात्रीची झोप स्वस्थ येते का? किंवा दिवसभर तुम्हाला अस्वस्थ वाटतं का? किंवा आजूबाजूचे तुमच्या विरुद्ध सतत काही ना काहीतरी कुरबुरी करतायत असं तुम्हाला वाटतं का? किंवा सतत तुमची घरच्यांबरोबर, नातेवाईकांबरोबर, मित्रमैत्रिणींबरोबर भांडण होत आहेत का? अशा स्वरूपात जर तुम्हाला काही अस्वस्थ वाटत असेल तर मित्रमैत्रिणींनो लक्षात घ्या की तुम्हाला तुमचा ताण हाताळता येत नाही. नमस्कार, आज आपण याच विषयावरती चर्चा करणार आहोत की ताण नक्की शरीरावर आणि मनावर कसा परिणाम करतो. तर मुळात ताण म्हणजे काय लक्षात घेऊया आपण की युज्युअली आपल्या मेंदूला एखादी घटना घडते आणि ती हाताळता येत नाहीये असं जेव्हा वाटतं तेव्हा आपल्याला ताण येतो असं म्हणतात. आता जेव्हा जीवन मरणाचा प्रश्न असेल तेव्हा ताण आला तर आपण समजू शकतो. म्हणजे समजा ॲक्सिडेंट झाला, दरड कोसळली, अशा स्वरूपात ताण येतोय मेंदूला तर तो ॲक्सेप्टेबल आहे. पण हल्ली इतक्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी लोकांना ताण येतो ना, त्याच्याबद्दलच खरं तर कमाल करण्यासारखी गोष्ट असते. म्हणजे काय, तर मुलं अभ्यास करत नाही म्हणून भयंकर जीवन मरणाचा प्रश्न करून टाकतात अनेक पालक. मुलाला मार्क कमी पडले किंवा माझ्या आवडीची भाजी नाही आहे, हा सुद्धा काही जणांसाठी जीवन मरणाचा प्रश्न असतो कधी कधी. किंवा मला हॉटेलमध्ये ही ऑर्डर करायची होती आणि ती ऑर्डर करता आली नाही म्हणून सुद्धा लोक आकांतांडव करतात, त्याचा ताण घेतात आणि आजूबाजूच्यांना पण ताण देतात. तर आता हे काही जीवन मरणाचे प्रश्न नाही आहेत खरं तर, परंतु आपल्या जर माइंडसेट आपण तसा केला तर आपोआपच त्याचा ताण यायला लागतो. आता ताणामुळे नक्की काय होतं ते आपण समजून घेऊया. आपल्या किडनीच्यावर एक ॲड्रेनल ग्लँड असते आणि ह्या ग्लँडमधनं कॉर्टिझॉल नावाचा हॉर्मोन सिक्रेट होतं ज्यावेळी आपल्याला ताण येतो तेव्हा. आणि हे जे कॉर्टिझॉलचं प्रमाण आहे ते जर काही प्रमाणात सिक्रेट होत असेल, म्हणजे ॲक्च्युअल ताण जर खरोखर असेल त्यावेळी ते सिक्रेट होत असेल तर ते उपयुक्तच आहे. परंतु जर आपल्याला छोट्या छोट्या गोष्टीने ताण येत असेल आणि हे कॉर्टिझॉल सिक्रेशनचं प्रमाण जर वाढलं तर मात्र त्याचे आपल्या आयुष्यात गंभीर परिणाम होतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम जी आहे त्याच्यावरती ताण येतो. त्याचबरोबर आपली जी इम्युन सिस्टीम आहे, प्रतिकार क्षमता, आणि त्याचबरोबर गोर ग्रोथ हॉर्मोन्स जे आहेत जे वाढीसाठी आवश्यक असतात ते हॉर्मोन्स, त्याच्यावरती खूप त्याचा इम्पॅक्ट होतो. मेंदूवर काय परिणाम होतात तर आपला जो फ्रंटल कॉर्टेक्स नावाचा एक जो मेंदूचा भाग आहे, म्हणजे जिथे विचार प्रक्रिया घडते, तीच पॉज मोडवर जाते. जेव्हा जेव्हा ताण येतो तेव्हा फ्रंटल कॉर्टेक्सवर त्याचा इम्पॅक्ट होतो, विचार प्रक्रिया बंद पडते, आपल्या लर्निंगवरती त्याचा इम्पॅक्ट होतो, कॉन्सन्ट्रेशन एकाग्रतेवर परिणाम होतो, मेमरीवर परिणाम होतो आणि ओव्हरऑल एफिशियन्सी आणि प्रॉडक्टिव्हिटीवर पण त्याचा परिणाम होतो. सो थोडक्यात जर कायमस्वरूपी किंवा सतत ताण येत असेल तर शरीरावर आणि मनावर त्याचे गंभीर परिणाम होतात. आणि हे वर्षानुवर्ष जर चालू राहिलं तर ह्यातनंच मग पुढे ब्लड प्रेशर, डायबिटीज, त्याचप्रमाणे ॲसिडिटी, मायग्रेनचे प्रॉब्लेम्स, अजून पुढे जाऊन डिप्रेशन, अल्झायमर्स, पार्किन्सन्स ह्यासारखे आजार, गंभीर आजार होतात. तर मित्रमैत्रिणींनो, म्हणून आपल्याला वेळच्या वेळी ताण हाताळणं अतिशय गरजेचं आहे. ताण हाताळण्यासाठी आपल्याला विचार प्रक्रिया हाताळायला हवी, आपल्या भावना इफेक्टिव्हली हाताळता यायला पाहिजेत. आणि जर तुम्हाला ताण हाताळता येत नसेल तर अजिबात त्याचा ताण घेऊ नका. सरळ उठा, अनुभूतीमध्ये या. अनुभूतीची जी टीम आहे ती इफेक्टिव्हली ताण हाताळायला तुम्हाला मदत करेल आणि तुमचा ताण कधी दूर पडेल तुम्हाला कळणारच नाही. तुमचं आयुष्य तुम्ही समाधानाने जगायला लागाल, स्मूथली जगायला लागाल. आणि मी जे सांगतोय त्याच्यावर तुमचा विश्वास बसत नसेल तर माझ्या बोलण्याची अनुभूती घ्यायला अनुभूतीमध्ये येऊन पहा. Wish you all the best.